हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडापा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास अमावस्या तिथी संबंधी महत्वाची पूजा सांगणार आहे. कशी करायची ती, केव्हा करायची, कुठे करायची, तर त्यामुळे आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. मित्रांनो, शालिवाहन शके 1947, विश्वावसू नाम सहस्र दक्षिणायन, शरद ऋतू, अश्विन मास, कृष्ण पक्ष, अमावस्या तिथी सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 3 वाजून 45 मिनिटांपासून ते मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 55 मिनिटांपर्यंत अमावस्या तिथी असणार आहे. अमावस्या दरम्यान करावयाच्या सामान्य धार्मिक सेवा याप्रमाणे आहेत. मित्रांनो, सोमवारी करावयाच्या धार्मिक सेवा याप्रमाणे: सायंकाळी संपूर्ण घर झाडून धुवून स्वच्छ करा. पाण्यात हळद, लिंबू, मीठ, गोमूत्र व थोडे पंचगव्य टाकून उंबरठ्यासह संपूर्ण घर पुसून घ्यावे मित्रांनो, आणि यम दीपदान करावे मित्रांनो. मंगळवारी करावयाच्या धार्मिक सेवा याप्रमाणे आहेत. ब्रह्ममूर्ती पवित्र नदी स्नान करावे. शक्य असता पितृ गायत्री मंत्राने जलतर्पण करावे. तेथेच काही दानधर्म देखील करावा मित्रांनो. किंवा आपल्या घरी स्नानाच्या पाण्यात गंगाजल व थोडे पंचगव्य टाका. पूर्वेकडे तोंड करून गंगा कवच म्हणत स्नान करा. शेवटी दक्षिणेकडे तोंड करून महामृत्युंजय मंत्र 10 वेळा म्हणा. पूजेचे वस्त्र नेसून दक्षिणेकडे तोंड करा. पितृस्तुती पठन करा. पहाटे संकल्प सोडून पितृस्तुती, पितृस्तोत्र व बाह्यशांती सूक्त एकदा पठन व हवन करा. पहाटे सूर्योदयापूर्वी दक्षिणेकडे तोंड करून पितृ गायत्री मंत्राने आपल्या पितरांना पाण्यात काळे तीळ टाकून अर्घ्य द्या. सूर्योदय सूर्याला ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राने वा गायत्री मंत्राने अर्घ्य द्या. पाण्यात लाल चंदन, अक्षत, लाल फुलच्या पाकळ्या, काळे तीळ व गंगाजल थोडे थोडे आपण टाकू शकता. सकाळी 8 ते 10च्या दरम्यान आपल्या पितरांना व यम देवतेला उद्देशून आपण विधिवत जलतर्पण करू शकता मित्रांनो. अमावस्या काळात पाळावयाचे काही नियम याप्रमाणे आहेत मित्रांनो. आपले केस व नखे कापू नका. पितृगायत्री मंत्राचा जप जमेल तेवढा माळेविना करा. 10% हवन देखील आपण करू शकता, पण नव्याने नाही.
पशुपक्ष्यांना त्यांचे अन्न खाऊ घाला. पाण्यातील जीवांना कणकेच्या गोळ्या खाऊ घाला. किडामुंगीसाठी बारीक रवा व पिठी साखर टाका. कावळा, गाय, कुत्रा, भिकारी यापैकी जे उपलब्ध होतील त्यांना काहीतरी खाऊ घाला मित्रांनो. वाहत्या पाण्यात सुके नारळ सोडा. वाहत्या पाण्यात ओल्या नारळावर लाल धागा 7 वेळा गुंडाळून इष्टदेवतेला स्मरून सोडा. स्टीलच्या ग्लासात कच्चे गाय दूध, थोडे पाणी, गंगाजल, काळी तीळ, साखर, अक्षत, फूल टाकून पिंपळ वृक्षाच्या मुळाशी टाका. यानंतर या वृक्षाची पंचोपचार पूजा करा. आपल्या पितरांना उद्देशून आपण अपराह्न काळात पिंडदानयुक्त वा पिंडदान रहित श्राद्ध कर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री विधिवत पंडितामार्फत करू शकता मित्रांनो. हिरण्यदान द्या. अन्न, वस्त्र, जानवेजोड, दक्षिणा इत्यादी यामध्ये येतात मित्रांनो. यथाशक्ती सत्पात्री पंडिताला आपल्या घरी बोलावून दुपारी 2 ते 4 या वेळेमध्ये आपल्याला विधिवत दान करायचे आहे. ब्राह्मण देवतेला दूध, चहा, कॉफी, ऋतुफळे द्या. या वेळेपर्यंत आपण मात्र उपवास करायचा आहे आपल्याला. वरील कर्मकांडापैकी काही करिता संकल्प सोडणे गरजेचे आहे. जर ते कर्मकांड आपण नेहमी करत असाल तर मग गरज नाही, अन्यथा नव्याने करणार असाल तर संकल्प सोडूनच करावे, तेव्हाच आपल्या कर्माचे निश्चित फळ आपणास मिळण्याची दाट शक्यता असते, यात शंका मात्र नसावी मित्रांनो. कारण आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा अमावस्या तिथी संबंधी जो पूजा संबंधी जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.